चॅम्पियनशिप अपने. हॅलो विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा BalaBhaiya Official YouTube मंचवर. आज दुपारी मला वाटते 3-4 वाजता रिस्पॉन्स शीट आलेली होती आणि मी थोडं आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे लाईव्ह यायला वेळ झाला मित्रांनो. तरी पण आपण एकंदरीतच विद्यार्थ्याचे कॉल मेसेज इतके आले की सर कट ऑफ काय येऊ शकतो, माझे प्रश्न कोणाचे 60 बरोबर, कोणाचे 65 बरोबर, 70 बरोबर, कास्टनुसार काय येऊ शकते, या सर्वांवर दिवसभर फोन कॉल्स वगैरे सुरू होते. मग मला वाटलं असं चर्चा न करता आपण लाईव्ह येऊन चर्चा केली पाहिजे की एकंदरीतच पूर्ण महाराष्ट्रभरातले विद्यार्थी आपल्याकडे होते, मग त्यांचे मार्क्स काय असतील, त्यांच्या एकंदरीतच एक अंदाजा येतो मित्रांनो, तो अंदाजा तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही रिस्पॉन्स शीट बघितलेली असेल आणि 12 डिसेंबरला जे काही एक्झाम संपल्या होत्या आपल्या BMCच्या, त्याची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. जर कोणी अजून बघितली नसेल तर बघा आणि कमेंटमध्ये तुमचे मार्क्स सांगा मित्रांनो, सो that आम्हाला अजून प्रिसाइजली सांगता येते की कट ऑफ काय येऊ शकते. सर्वप्रथम सर्वांना माहीतच आहे की कट ऑफ जो आहे तो आत्ताचा जो आलेला आहे तो काय फायनल, अजून एक रिस्पॉन्स शीट तुम्हाला येईल, प्लस नॉर्मलायझेशनचं भूत आहेच बाकी, त्यामुळं नॉर्मलायझेशनचं काय होईल हे गृहीत न धरता एक अंदाजा एस्टिमेट आपण बोलूया आणि आजच्या मार्कनुसार. तर कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला मार्क कसे आलेले आहेत. विपिन मूल 70 क्वेश्चन, म्हणजे स्टार्टिंगला मी काही मुलांचे या ठिकाणी स्वतः लिहितो, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना मार्क कसे आहेत. अजय स्पोर्टमध्ये 60, नाईस स्कोर. पुढे कॅटेगरी पण सांगत राहा तुमची, सो that अंदाज येईल. सुजित एवळे 70, very good. OBC 56, Bhagyashree Solunke 68, OBC female, very good. मी एक फक्त 2 मिनिटं लिहिणार आहे कमेंटचे, सो that मला पण. ST male 11 December morning shift 120, 66 ST female, very good. Komal Aglave.
आता तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा, तोपर्यंत मी माझा अंदाजा सांगतो. मित्र हो, एकंदरीतच पेपरचा पॅटर्न जर बघितला BMC एक्झामचा, तर पेपरला मराठी TCS पॅटर्नची इझीच असते. यावेळेस पण BMC ला इझीच होता. मॅथ रिझनिंग जो आहे तो पण गेल्या वर्षभरापासून जो पॅटर्न होता तसाच होता, असं काही तुम्हाला अवघड नव्हतं. त्यामुळं महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना हे दोन विषय सारखेच गेलेत. थोडंफार मॅथचे काही प्रश्न त्यांचे प्लस मायनस झालेले असतील. पण या एक्झाम मध्ये रिझल्ट ठरवणारा घटक होता GS आणि GK. हा रिझल्ट ठरवणारा नव्हता, तर हा कॉमनली सर्वांना ॲव्हरेज मार्क पडलेले आहेत. आउट ऑफ the box आलेले प्रश्न होते आणि खूप मुलांना GS GK मध्ये जे आहेत ते मार्क असे म्हणावे तितके आउट ऑफ पडलेले नाही, जसं की या चार विषयाला पडतात. आणि शेवटचा आपला जबरदस्त आपला हक्काचा इंग्लिश. इंग्लिश पण यावेळेस थोडेफार व्हॉइस वगैरे मुलांनी voice, direct, indirect, question tag यावर जास्त भर दिला होता. पण पेपर जो आहे तो आयडियली सेट केला होता, असा काही पेपर अवघड नव्हता. जर व्यवस्थित बॅच करून व्यवस्थित बैठक लावून अभ्यास केला असेल तर हे तीन विषय जे आहेत हे तिन्ही विषय आउट ऑफच्या जवळपास म्हणजे 20+ मार्क पडण्यासारखे होते, याच्यामध्ये काहीही दुमत नाही. मग हे एवढे 20+ पडल्यावर GS GK मध्ये तुमचे 10+ मार्क जरी पडले असतील तरी तुमचा स्कोर जो आहे तो तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये टिकून राहिल्या असता आणि आहात. ठीक आहे. मग आता एवढ्या चार विषयामध्ये तुम्हाला आपल्याला बघायचं आहे की महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्याला मार्क काय पडले आणि हा जो पेपरचा कट ऑफ आहे सगळ्यात कळीचा मुद्दा काय जाऊ शकतो. पेपर एवढा काही म्हणतात ज्या मुलांना अवघड गेलाय सर अवघड पेपर होता, काही मॉडरेट होता, काही लोकांना GS GK end एंडला कळाल्यामुळं इझी पण गेला. Marathi and GS very good Manohar Patil out of आहेत. हा, आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांचे जे काही क्रेडेन्शियल्स आहे जे इनव्हॅलिड दाखवत आहेत त्यांनी थोडा वेट करा मित्रांनो, अजून एक दिवस. साईटवर लोड आल्यामुळं काही काही प्रॉब्लेम दाखवतात, त्यामुळं रिझल्ट तुमचा 100% शो होईल, फक्त थोडा धीर धरा. OBC female 73, super Snehal Dhawale, जबरदस्त. पिंकी वरकड, welcome madam. चला आता बोलूया आपण कळीचा मुद्दा, कट ऑफ. मित्र हो, मागील काही वर्षाचा कट ऑफ जर बघितला, सगळ्यात जास्त आवाक झालो होतो आपण तलाठी भरतीच्या TCS पॅटर्नचा पेपर बघून. तो पेपरचा कट ऑफ जो आहे खूप हाय गेला होता, राईट? सगळ्यांना ही गोष्ट मान्य आहे. तर BMC ला पण असाच कट ऑफ जाईल का?
तर माझं असं मत नाही तर 100% मी सांगतो एवढा कट ऑफ हाय जाणार नाही जेवढा तलाठी भरतीला गेला होता. याचं रिझन मी तुम्हाला सांगतो, कारण तलाठी भरतीमध्ये चारही विषयचे प्रश्न जे आहेत ते सोसो होते, असं काही बिलकुल अवघड नव्हते. आणि तलाठी भरती जी पोस्ट आहे ती पास, त्या पोस्टला फार ग्लॅमर आहे. गावाखेड्यामध्ये पण तलाठी ओळखला जातो. बीएमसीच्या एक्झामचा एवढा बोलबाला नव्हता, कारण तलाठी भरतीमध्ये एमपीएससी युपीएससीच्या मुलांनी पण फॉर्म भरले होते आणि जे काही सुपर माइंड्स होते ते सगळे त्या पेपरमध्ये उतरलेले होते आणि त्यांना तो पेपर अतिशय इझी गेलेला होता. त्यामुळे माझं असं वैयक्तिक मत आहे की तलाठी भरतीमध्ये जेवढं कॉम्पिटिशन होतं तेवढं बीएमसी ला कॉम्पिटिशन पण नाही आणि पेपर तलाठीला इझी होता. इझी पेपर असला की ऑटोमॅटिक कट ऑफ हाय जातो. तर बीएमसी ला या दोन्ही गोष्टी तुम्हाला तारक आहेत की बाबा बीएमसी ला फॉर्म जरी जास्त आले असते तर ऍज कम्पेअर टू तलाठी भरती जे काही सुपर माइंड्स असतात त्यांनी एवढं एक्झाम दिलेली नव्हती, म्हणजे एवढी म्हणजे जास्तीत जास्त. ठीक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, बीएमसी ला जीएसजीके हा विषय खूप लोकांना अवघड गेला होता. अवघड म्हणण्यापेक्षा आउट ऑफ the contest, म्हणजे कंटेस्टला धरून नव्हता किंवा ज्यांनी अभ्यास केला त्याचा पेपर आलेला नव्हता. म्हणून कोणालाही जसे तलाठी भरतीला 200-300 मुलांचे फोन आले की त्यातले 4-5 मुलं तर म्हणायचे की सर 90+ क्वेश्चन बरोबर आलेत, म्हणजे 90+ क्वेश्चनच बरोबर आले तर नॉर्मलायझेशन होऊन आता बरोबर किती येणार, म्हणजे इतका त्या पेपरमध्ये मुलांचे रिझल्ट हाय झाले होते. दुपारपासून मी जवळपास 50 ते 60 कॉल घेतले असतील, काही जणांचे रिसिव्ह नाही झाले असतील. तर त्यांचा जर कट ऑफ बघितला, त्यांचे मार्क बघितले तर कोणीही असं मला म्हणलं नाही की सर 90 क्वेश्चन बरोबर आले. मार्क म्हणणं झालं बरं मी 90+ क्वेश्चन बरोबर आले. हार्डली हॅड 85, 84, 80, 78, 75 एवढे हायेस्ट स्कोर ऐकलेत मी क्वेश्चन मुलांचे बरोबर आलेले. बाकी सगळे मग ॲव्हरेजमध्ये आहेत, 65च्या 75च्या दरम्यान आहेत. तर या एवढांचा जर विचार केला आपण तर एकंदरीतच बीएमसी एक्झामचा क्लर्कचा कट ऑफ काय येऊ शकतो हे जर आपण बघितलं तर मी मोठा मोठी पेपर झाल्यावरच हा अंदाज दर्शवावा असं मला वाटलं होतं, पण आपण आफ्टर रिस्पॉन्स शीट या निष्कर्षापर्यंत पोहोचलेला आहे. आणि याच्यामध्ये पण मी काय केलेलं आहे, थोडंफार स्वतःला रोखलेलं आहे रिझल्ट कमी करण्यापासून आणि रिझल्ट एवढा कट ऑफ येऊ शकतो open 160 to 170 open plain open हा सर SC female 80 question 100% होईल. Alka Kamble madam 100% guaranteed. Dhanashree Ghuge 60 NTD super Dhanashree Ghuge. Shivanga Lokhande very good. मी एक पोल पण जनरेट करणार आहे, त्या पोलमध्ये पण तुम्ही सांगा, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावर होईल. सौरभ नाईस फिमेल मध्ये. त्यानंतर बघा आता Kalpana Pawar 82 SC super Kalpana madam, Kalpana Pawar 100% चांगला स्कोर आहे, सेफ स्कोर आहे.
आता इकडे बघा, ओबीसी जे आहेत 150 to 160, SC 145 to 155 आणि ST 140 to 145 असा माझा एक अंदाज आहे की बाबा ओव्हरऑल मुलांचे महाराष्ट्रभरातले रिझल्ट बघितले आणि जागा बघल्या 5000, तर या जागानुसार आपल्याला इंग्लिश ओमकार जाधव 25 पैकी 23, only because of you, thank you dear friend, त्यासाठीच आलोय मी तुमच्यासाठी सर्वांसाठी. तर बघा ओव्हरऑल जो आहे, आणि आता EWS आणि SEBC जे ओपन मध्ये असतात, EWS आणि SEBC यांचं कसं होईल, तर मला वाटते याच्यापेक्षा अजून 10-10 मार्क तुमचे कमी होतील. EWS -10 marks 160 पेक्षा आणि SEBC पण तोच 10-15 मार्क मायनस प्लस, तर असा कोर्स येईल असं मला वाटतंय. म्हणजे EWS 145 150 पर्यंत येईल. 145 EWS जे आहे तुम्ही 145 to 150, SEBC पण तेच आहे. आता खूप मुलं सर फिमेलचं काय होईल, तर फिमेल या रिझल्ट पेक्षा तुम्ही प्रत्येकाने 5-5 मार्क कमी पकडा, 5-5, तर तुमचा तसा येऊ शकतो. आता दुसरी महत्वाची गोष्ट, आता हे मी मार्क सांगले डायरेक्ट, म्हणजे क्वेश्चन किती बरोबर यायला पाहिजे. ओपनचे क्वेश्चन जे आहेत ते 80 to 85 plus question तुमचे बरोबर यायला पाहिजेत. ठीक आहे. आणि जर तुमचे 75 आले तर मग तुम्ही नॉर्मलायझेशनवर डिपेंड राहू शकता. असा जर स्कोअर असेल तर तुम्ही सेफ झोन मध्ये आहात असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थक्वेक DTD, ठीक आहे. तर हा एक जनरल माझा कट ऑफचा अंदाज आहे की असा येऊ शकेल गेल्या वर्ष दोन वर्षभरापासून TCS चा अंदाज बघितला तर. दुसरी महत्वाची गोष्ट आता जे आहे की बाबा फिजिकली डिसेबल्ड लोकांचा काय येऊ शकतो, तर मित्रांनो ते कसं असते, तुमचे फॉर्मची संख्या, जागा किती आहेत आणि त्यांचा रिझल्ट ओपन पेक्षा कधी पण 50 एक मार्कनं कमी लागतो. तर 110 120 म्हणजे 50 ते 60 क्वेश्चन जरी तुमचे 50 ते 60 क्वेश्चन जरी बरोबर असतील तर ओपन मध्ये जरी तुम्ही असाल तरी तुमचं काम होऊ शकते, तुम्ही सेफ झोन मध्ये आहात असं मला वाटतंय. ठीक आहे. तर हा झाला दुसरा महत्वाचा मुद्दा झाला. सर हे सगळं ठीक आहे, पण जसं आपण म्हणतो शेवटी नशीब, तसं शेवटी आहे मित्रांनो हे नॉर्मलायझेशन, आणि याच्यामध्ये काहीच्या काही पण होऊ शकते.
सगळा खेळ इथं आहे मित्रांनो नॉर्मलायझेशनचा, कारण त्यांचं गणित काय वापरतात, त्यांचे जे इनपुट्स काय असतात आणि कशाच्या आधारावर ते मार्क कोणाचे किती वाढवतील याचा अंदाजा कोणालाच नाही. कोणी जरी म्हणलं की धरा असे असे मार्क, तर नाही, कारण गेल्या प्रत्येक एक्झामचा TCS पॅटर्नचा अशी गोष्ट आहे की ते नॉर्मलायझेशन मध्ये ज्यांचे मार्क वाढतील वाटते त्यांचे वाढत नाहीत आणि ज्यांचे वाढणार नाहीत वाटते त्यांचे मार्क वाढतात. ठीक आहे, हा मी तेच सांगतोय. नॉर्मलायझेशन हा तुमचा जो आहे याच्यामुळं आपण 100% सांगू शकत नाही असंच होईल. तर जसं आपण शेवटी नशीब म्हणतो तसं शेवटी नॉर्मलायझेशन आहे आणि सगळं होत्याचं नव्हतं करते म्हणजे हे नॉर्मलायझेशन. जर नॉर्मलायझेशन मध्ये हात सोडून मार्क वाढवले तर मग रिझल्ट हाय जाण्याची शक्यता आहे आणि वाढले तर सगळ्यांचे वाढतील. ठीक आहे. आता काही लोक पर्टिक्युलरली विचारतात भूकंपग्रस्त, PWD, NTD. मित्रांनो आता जसं जर विचार असेल तर माझा पर्सनल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 7620498922 किंवा या व्हिडिओला कमेंट करू शकता. मी थोडं माझ्या स्टाफ सोबत चर्चा करतो आणि नंतर तुम्हाला रिप्लाय करतो. असं ओरली डायरेक्ट मार्क बघून न सांगता ते पण थोडं रिसर्च करत आहेत की मुलांचे मार्क आहेत काय येऊ शकते, तर आम्ही तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून हे सांगू किंवा या नंबरला मेसेज करा. आम्ही तुम्हाला योग्य ती माहिती, योग्य ती म्हणतोय, तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करू, प्रोव्हाइड करू. बाकी आता राहुल चांगले मार्क आहेत, अर्थक्वेक 67 चांगले मार्क आहेत. तर असा हा जो रिझल्ट आहे हा तुमचा कट ऑफ येऊ शकेल. प्लस आता जर तुमचे रिस्पॉन्स शीट मध्ये तुम्हाला वाटले की सर इंग्लिशचा जो मार्क आहेत खूप मुलांना चांगले पडलेले आहेत, थोडा पॅटर्न बदलला तरी पण मुलांनी 20-22च्या रेंजमध्ये खूप जास्त मुलं आहेत, 23 आलेले 2 मुलं आहेत, 24 क्वेश्चन आलेला कमेंटच केलाय आता. तर मित्रांनो इंग्लिश मध्ये जर तुम्हाला वाटले की रिस्पॉन्स शीट मध्ये सर माझं उत्तर बरोबर आहे, त्यांनी दिलेले रॉंग झालेलं आहे, तर मला या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता की सर आम्हाला वाटतंय की फक्त इंग्लिशचा मित्रांनो 7620498922 WhatsApp only. Okay, call नका करू कारण मी लेक्चरमध्ये असतो. तुमचा 100% रिप्लाय येईल एका तासामध्ये. जर इंग्लिश रिलेटेड काही क्वेरीज असतील, तुम्हाला वाटते की उत्तर बदलू शकते, आपण दावा पण करू शकतो तसा.
ठीक आहे निहाल, छान. तर अशा प्रकारे हे कट ऑफ आहे. आता आपण जास्त बोलू नये आणि ते रिस्पॉन्स शीट ज्या आल्या त्या रिस्पॉन्स शीटचे प्रश्नांचे काही काही जे काही प्रॉब्लेमॅटिक आहे, ज्यांचे उत्तर बदलू शकतात, असा एक व्हिडिओ घेऊन मी लवकरच तुमच्यासमोर येतो. तोपर्यंत मला रिस्पॉन्स शीटचा अभ्यास करावा लागेल आणि उद्याला आपण तो व्हिडिओ घेऊया. या ठिकाणी थांबतोय. ज्यांना चांगले मार्क या रेंजमध्ये पडले त्यांचं अभिनंदन, त्यांचा सेफ स्कोअर आहे. आणि जर याच्यापैकी कोणाला 4-5 मार्क कमी पडले असतील तर तुम्ही नाराज होऊ नका. मी जे आहे माझं तर मन म्हणत होतं 150 160 करा ओपनला, पण मी हातचा राखून ठेवलेला आहे आणि 10-10 5-5 क्वेश्चन मार्क जे वाढवलेले आहेत. नॉर्मलायझेशन मध्ये काही पण होऊ शकते आणि this is not a final cut off, काही पण होऊ शकते. एक अंदाजा महाराष्ट्रातल्या मुलांचे मार्क बघितल्यानंतर मला असं वाटलं आणि याच्यामध्ये पण मी 10-10% जे आहे ते वाढवलेले आहेत मार्क. तुम्हाला अजूनही करेक्ट इन्फॉर्मेशन जे आहे ते उद्यापर्यंत भेटेल आणि त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, आपण पोल पण घेऊ. भेटूया लवकरच. Good bye. ठीक आहे.